सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील 15 सुटला आणि 15 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला चिटकला.
अनुभव कामी आला की काय, अनुभव दांडगाय असा अलीकडं दिलीप आणि पलीकडं सोन्या. वेळात वेळ काढून विश्वास शेठ काटकर सरपंच सुपे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. रंगाडायवर 19 मध्ये सुद्धा आपण जायचं.
गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जननी माता प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या दिलीप ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली निसर्ग गार्डन कात्रज पुणेकरांचा. डावीला वजीर पाल आणि उजवीला शंकर पाला. अरविंद शेठ वाडकर दरेवाडी पुणेकरांचा शंकर. शंकर आणि वजीरची सुंदर गाडी पाहिली आणि या वजीर बैलाचे मालक सुभाष तात्या मांगडे मांगडेवाडी पुणे यांच्याकडून दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांना 1000चं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. आपलं मनापासून धन्यवाद आहे. दिलीप ड्रायव्हर आपलं या ठिकाणी 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे.
सुटला या मैदानातील गाडी क्रमांक 16 सुटला.